नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
बोरगाव आणि पंचक्रोशीतील शेतकरी, कष्टकरी यांच्या आर्थिक उन्नतीसाठी शिवाय व्यावसायिक आणि नोकरदारांच्या हितदृष्टिकोनातून हालशुगर संचालक बोरगाव विद्यमान नगरसेवक आणि संस्थेचे संस्थापक शरदराव जंगटे यांच्या पुढाकारानं नव्यानं सुरू करण्यात येणाऱ्या 108 शांतीसागर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा शुभारंभ बुधवार दिनांक 17 जानेवारी रोजी खासदार अण्णासाहेब जोल्ले, माजी मंत्री विद्यमान आमदार शशिकला जोल्ले दाम्पत्याच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे. यामुळे आपण सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावं असं आग्रहाचं निमंत्रण संस्थेचे संस्थापक नगरसेवक शरदराव जंगटे यांनी केलं. आचार्यरत्न श्री 108 कुलरत्न भूषण महाराज परमपूज्य संपादना महास्वामीजी यांच्या दिव्य सानिध्यामध्ये आयोजित या उद्घाटन समारंभासाठी भागातील विविध संस्थेचे पदाधिकारी, जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे. या उद्घाटन सोहळ्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहण्याचं आवाहन संयोजक कमिटीनं केलेलं आहे. आपण उद्योजक, व्यापारी, नोकरदार यांच्या ठेवीस विश्वसनीय संस्था उभी करावी, त्याचबरोबर कष्टकरी शेतकऱ्यांची आर्थिक उन्नती करण्याच्या उद्देशानं खासदार अण्णासाहेब जोल्ले, आमदार शशिकला जोल्ले यांच्या सहकार्यानं श्री 108 शांतीसागर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची नव्यानं स्थापना करत असून आपण सर्वांनी या संस्थेच्या उद्धारासाठी सहकार्य करण्याची विनंती संस्थेचे संस्थापक शरदराव जंगटे यांनी केली. आयोजित पत्रकार बैठकीमध्ये संस्थेचे संस्थापक चेअरमन शरदराव जंगटे, उपाध्यक्ष राजशेखर हिरेमठ, शीतल अमन्नावर, धवल भिवरे, प्रकाश पाटील, अक्षय चौगुले, सुनील गोरवाडे, भूपाल महाजन, अर्जुन हुडेद, सौ भारती सातपुते, पद्मश्री पाटील यांच्यासह संस्थेचे प्रधान व्यवस्थापक निलेश पाटील उपस्थित होते. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
व्यापारी वर्गाच्या हिताच्या दृष्टीने बोरगावमध्ये आचार्य श्री कुलरत्न भूषण महाराजांच्या कृपाआशीर्वादाने बोरगावमध्ये आचार्य श्री 108 शांतीसागर कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचं नवीन बँकेचं उद्घाटनाचं 17 नव्यानं सुरुवात करण्यात येणाऱ्या या
संस्थेचं
संस्थेचं उद्घाटन 17 जानेवारी 2024ला चिकोडीचे खासदार अण्णासाहेब जोल्ले आणि निपाणीचे आमदार माननीय शशिकला अण्णासाहेब जोल्ले, माजी कॅबिनेट मंत्री यांच्या उपस्थित उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. आणि या उद्घाटन सोहळ्याच्या संपन्नाला
बोला.
आपण सर्वांनी उपस्थित राहून सहकार्य करावे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.